महिनाभराच्या आत शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, अन्यथा सरकारमधून बाहेर पडू असं म्हणत Raju Shetty यांनी फडणवीस सरकारला अल्टिमेटम दिलाय. आत्मक्लेश यात्रेला राणीबागेजवळ अडवण्यात आलं. तेथे Raju शेट्टींनी सभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांसाठी भली मोठी आश्वासनं दिली म्हणून त्यांना साथ दिली, मात्र विजय मिळताच त्यांनी पाठ फिरवली. हे पाप सरकारला फेडावे लागणार असल्याचा पुनरुच्चारही त्यांनी यावेळी केला. त्याचबरोबर शहरातील दूध आणि भाजीपाला तोडणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. या सभेमध्ये त्यांनी मोदी सरकारवरही घणाघाती टीका केली. त्याचबरोबर सदाभाऊ खोतांनाही टोला लगावलाय.
बागेजवळ जी आहे ती अडवण्यात येते Raju Shetty यांची.
सरकारमध्ये जात असताना सगळ्यांना विचारूनच आम्ही आमचा एक प्रतिनिधी पाठवलेला आहे. आता मी तुम्हाला विचारतो, की या सरकारमध्ये राहायचं काय नाही हे मला सांगा. काय करायचं? हा रवी, काय करायचं? आणि म्हणून भावानो, तुमच्या भावना माझ्या लक्षात आल्या, मी त्याचा आदर करतो, पण त्यांना एक महिन्याची कर्जमुक्तीची मुदत दिलेली आहे. जाता जाता शेवटचं तरी काय होतंय का बघूया. दरम्यानच्या काळामध्ये राज्य कार्यकारिणी घेऊ, सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊ. असं कोणी म्हणायला नको की संघटनेमध्ये Raju शेट्टीची हुकुमशाही चालते. आपण भैया सगळ्यांना विचारू, पण विचारत असताना तुमच्या सगळ्यांचं मत काय आहे तेही आम्ही सांगू. बरोबर आहे ना? काय करायचं, काय सांगू मत तुमचा निरोप, तुमचा हाही निरोप मी कार्यकारिणीला सांगेन. एक तर एक महिन्याच्या आत माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणीचा मोदींना आश्वासन द्यायला सांगा पुन्हा, आणि त्याची अंमलबजावणी करायला सांगा. कारण स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी राज्य सरकार करत नाही, ते केंद्र करत. आणि ते होणार नसेल तर केंद्रातला निर्णय मी घेतो तुमच्या संमतीनं, मला काही अडचण नाही.